मातेला एकदा प्रपोज करा, त्या दिवशी तुमचा प्रपोज डे साजरा होईल. ज्या वडिलांना तुम्हाला चॉकलेट मागण्याच्या पूर्वी तुमच्या हातामध्ये चॉकलेट दिली, ज्या वडिलांना तुम्हाला खेळणं मागण्याच्या पूर्वी तुमच्या हातामध्ये खेळणं दिलं, त्या वडिलांजवळ जा, त्या वडिलांच्या मुखामध्ये एक चॉकलेटचा तुकडा घाला, त्या दिवशी तुमचा चॉकलेट डे, टेडी डे साजरा होईल. ज्या आईनं आतापर्यंत आतापर्यंत तुम्हाला अंतकरणाला लावून मोठं केलं, त्या आईच्या जवळ जा, एक मिठी मारा आणि त्या आईला म्हणा, आई मी माझ्या जीवनामध्ये असं कधीच वागणार नाही की ज्याच्यामुळे तुला गावाच्या इथून जात असताना चार माणसापर्यंत चार माणसासमोर मान खाली घालून जावं लागेल, असं कधी वागणार नाही. त्या दिवसात तुम्ही हग डे आणि प्रॉमिस डे साजरा होईल. आणि शेवटचा, ज्या एवढ्या आपण कामामध्ये व्यस्त आहेत, आपल्या परिवाराला वेळ देऊ वेळ देऊ शकत नाही, एक दिवस आपल्या आईजवळ, वडिलांजवळ, आजीजवळ, आजोबांजवळ, बहिणीजवळ, भावाजवळ एक दिवस संपूर्ण बसून गप्पा मारा, त्या दिवशी तुमचा व्हॅलेंटाईन डे साजरा होईल. म्हणजे दिवस साजरी करायची तर अशा प्रकारे केली पाहिजे, उगाच उगाच काही पण. ते काही दिवसापूर्वी पुष्पाराज आला होता, ते पुष्पाराज आपला आदर्श झाला. त्याच्यानंतर के जी एफ आला, त्याच्यातला रॉकी भाई आपला आदर्श झाला. आता ॲनिमल आला, त्याच्यातला रणबीर कपूर आपला आदर्श झाला. एखादा क्रिकेटचा प्लेअर जर झिरो रनावर आउट झाला तर आपल्या डोळ्यामध्ये पाणी येते, म्हणजे त्याला तिकडे काही वाटत नाही, ते झिरोवर आउट झालं तरी घरी गेल्याच्या नंतर हॉटेलमध्ये जेवण करतोय, पण आपल्या डोळ्यामध्ये पाणी येते. मग ते तसे आदर्श ठेवण्यापेक्षा एक क्रिकेटचा प्लेअर जर झिरो रनावर आउट झाला तर आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतील तर मग तुमचा जन्म झाला तेव्हापासून आजपर्यंत तुमचा तो शेतकरी बाप शेताच्या या बांधापासून शेताच्या त्या बांधापर्यंत काळ्या आईची सेवा करत कित्येक रन काढत आला, कधी झिरोवर आउट झाला नाही. त्याच्या हाताला फोडं आले की आई तो बाप आपला आदर्श कधी होणार आहे. आज साडेतीनशे वर्ष उलटून गेली तरी कुठंतरी छत्रपती shivaji maharaj की म्हणलं की आपल्या मुखातून जय कधी बाहेर पडतंय आपलं आपल्यालाही कळत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण व्हावं कुणाची इच्छा होती? आईची इच्छा होती, वडिलांची इच्छा होती, म्हणून स्वराज्य निर्माण झालं. मग आज आपण आपल्या आई वडिलांसाठी काय करतोय? आज आपल्याला ती आई समजली का? आज आपल्याला तो बाप समजला का? जे मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना लहानपणी संस्कार दिले म्हणून स्वराज्य निर्माण झालं. लाल महालासमोर छत्रपती शिवराय घोडेस्वारी करायचे, तलवारबाजी करायचे, मासाहेब डोळ्यानं बघायच्या. मग एखाद्या वेळेस घोडेस्वारी करत असताना छत्रपती shivaji maharaj घोड्यावर खाली पडायचे, टोंगळ्याला लागायचं, रक्त निघायचं, तोंडामध्ये माती जायची. मासाहेब जिजाऊ डोळ्यानं बघायच्या पण कधी जवळ जात नव्हत्या, दूरच बघायचं. मग ते पडलेले छत्रपती shivaji maharaj हळूहळू उठायचे, उठल्याच्या नंतर चालायचे, चालताना धावायचे, धावत धावत लाल महालामध्ये यायचे. आणि लाल महालामध्ये आल्याच्या नंतर सायंकाळच्या वेळी जेव्हा जेवायला बसायचं असतं त्या साहेब मासाहेब जिजाऊ त्यांना जवळ बोलवतात आणि म्हणतात, बाळराज तुम्हाला लागलं का हो?
तेव्हा छत्रपती शिवरायांना चीड निर्माण होते. अरे जेव्हा मी पडलो होतो तेव्हा तुम्ही माझ्या जवळ आला नाही आणि आता सायंकाळ झाली, आता मी जेवायला बसलो, त्रास कमी झाला, वेदना कमी झाल्या आणि आता तुम्ही म्हणताय की बाळ राजा तुम्हाला लागलं का? तेव्हा मासाहेब जिजाऊ जे उत्तर देतात ना, ते उत्तर ऐकणं गरजेचं आहे. मासाहेब जिजाऊ म्हणतात, बाळराजा ज्या माणसाला पडल्याच्या नंतर आठ वर्षाचा असताना दिला, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या पायावर स्वराज्य निर्माण केलं. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना त्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये कैद केलं होतं तेव्हा छत्रपती संभाजी महाराज आठ वर्षाचे होते आणि आठ वर्षाचे छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या बाजूला बसतात आणि औरंगजेब संभाजी राजाला म्हणतोय, ओ संभाजी राजे, हमारे तालीम के किसी पहलवान के साथ कुश्ती खेलोगे? ते संभाजी राजे तेव्हा म्हणतात, अरे तुझ्या तालिमेमध्ये असा माणूसच नाही की जे या संभाजी राजाचा तोड देऊ शकेल, जे या संभाजी राजाला हरवू शकेल. कितवं वय? आठ वर्ष. जेव्हा मिर्झा राजे जयसिंगासोबत तह झाला तेव्हा जोपर्यंत किल्ले त्यांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत त्यांनी सांगितलं, शिवरायांना म्हणले की जोपर्यंत आम्हाला किल्ले मिळत नाहीत तोपर्यंत तुमचा ते संभाजी राजे आमच्याकडे ओलीस गहाण म्हणून ठेवावं लागेल. तेव्हा छत्रपती संभाजी महाराज नऊ वर्षाचे होते आणि छत्रपती संभाजी महाराजांना शिवराय म्हणतात, राजा तहामध्ये आमचं असं असं ठरलंय की तुम्हाला जोपर्यंत किल्ले त्यांच्यापर्यंत जात नाही, जोपर्यंत त्यांच्या सगळ्या हवाली होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यांच्याकडे गहाण म्हणून जावं लागेल, ओलीस म्हणून जावं लागेल. तेव्हा नऊ वर्षाचे शंभूराजे ते शिवरायांच्या पायाचा आशीर्वाद घेतात आणि म्हणतात, आबासाहेब, आम्ही वयानं जरी लहान असलो ना त्या स्वराज्याच्या रक्षणासाठी समर्थ आहोत. नऊ वर्षाचे छत्रपती संभाजीराजे, नऊ वर्षाचे. म्हणजे कुठलीही क्रांती ही कमी वयामध्येच होत असते. मुलांना संस्कार देणं हे कमी वयामध्येच गरजेचं असतं. असं मी सांगणार कुणी आहे का? इतिहास सांगते, इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेस सुरुवात केली, वय काय होतं? सोळा वर्ष. छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषणम नावाचा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला, वय काय होतं? चौदा वर्ष. महात्मा फुलेंनी इतिहासामध्ये मुलीची पहिली शाळा सुरू केली, वय काय होतं? एकवीस वर्ष. राजर्षी शाहू महाराजांनी राज्यकारभार हातात घेतला, वय काय होतं? वीस वर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःला चळवळीमध्ये झोकून दिलं, वय काय होतं? बावीस वर्ष. म्हणजे या माणसांनी ज्या वयामध्ये क्रांती करायची त्याच वयामध्ये केली. मग आपल्या मुलांना जर आपल्याला मोठं घडवायचं असेल तर त्यासाठी हा राजा, त्यासाठी हे शिवचरित्र आज साडेतीनशे वर्ष उलटून गेली तरी सुद्धा आज आपल्या महाराष्ट्राला त्यांच्या विचारांची गरज आहे, त्यांच्या विचारांचा जागर होण्याची गरज आहे. त्यासाठी ही शिवजयंती, त्यासाठी हे विचार देणं गरजेचं आहे.